घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील खारेपाटण शुक नदीवरील ब्रिजची एक लेन अपघाताच्या संभाव्य धोक्यामुळे व सर्व्हिस रोड अपूर्ण असल्याच्या कारणास्तव गेल्या अनेक महिन्यांपासून बंद ठेवण्यात आली होती. आज रविवारी अखेर या ब्रिजवरील दोन्ही लेन अचानकपणे महामार्गावरील वाहतुकीसाठी खुल्या केल्यामुळे नागरिकांमध्ये संभ्रम पसरला असून आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. तरी या महामार्गावरून आता भरधाव वेगाने वाहने धावत असून या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे.
गेले बरेच दिवस किंवा महिने म्हणा या ठिकाणी खारेपाटण मुंबई गोवा महामार्ग राष्ट्रीयवरील जो ब्रिज होता, जो आपण बघतो हा प्रसिद्ध ब्रिज आहे आणि या ब्रिजवरील वाहतूक बरेच दिवस बंद होती आणि ही वाहतूक आता पुन्हा आजपासून नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. खरं तर या इथे ज्या महामार्गाच्या दोन लेन होत्या त्यापैकी एक लेन जी होती ती गेले दोन वर्ष अचानकपणे आज असं डायरेक्ट ह्या दोन्ही लेन सुरू केलेल्या आहेत. मात्र त्या कशामुळे सुरू केल्या गेल्या ह्याचं कारण अद्याप समजू शकत नाही. आपला जो जुना ब्रिज आपण इथे या ठिकाणी बघतो नदीवरील, शुक नदीवरील, हा जुन्या ब्रिजवरून वाहतूक या ठिकाणी सातत्याने सुरू होती, परंतु जुन्या ब्रिजवरील सुद्धा आता बॅरिकेड्स लावून ह्या वाहतूक आता बंद करण्यात आलेल्या आहे आणि नवीन जो आपला ब्रिज आहे त्या नवीन ब्रिजवरील दोन्ही लेंथ आता या ठिकाणी सुरू करण्यात आलेल्या आहेत. खरं पाहता या ठिकाणी या दोन लेन सुरू केल्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे. आपण बघू शकता वाहनांची या ठिकाणी, त्याचबरोबर या वाहनांच्या लाईन बरोबर त्यांचा वेग सुद्धा आपल्याला या ठिकाणी नजर येतोय. या वेगामुळे या इथे जो टर्न आहे हा टर्न सुद्धा या ठिकाणी, त्यामुळे ते अपघात होण्याची दाट शक्यता आहे. या हायवेला जोडूनच या इथे खारेपाटण रोड आणि हा जो रस्ता आहे हा डायरेक्ट थेट या महामार्गावर येतो आणि यामुळे सुद्धा अपघात होण्याची दाट शक्यता आहे. आणि अशा पद्धतीने ही ज्या दोन्ही लेन सुरू केलेल्या आहेत त्या खूपच धोकादायक अशा आहेत. आपण बघू शकता समोर जो टर्न आपल्याला दिसतोय हा महामार्गावरील जो मधुबन हॉटेल आहे आणि तिथे सुद्धा अशा प्रकारचाच टर्न आहे. तिकडे सुद्धा राज्यमार्ग म्हणजे जो आपला कोल्हापूर भुईबावडा ते थेट खारेपाटण असा येणारा जो राज्यमार्ग आहे तो सुद्धा डायरेक्ट थेट हवेवर येतो आणि त्यामुळे जो महामार्गावरून येणारी जी वाहनं आहेत, उदाहरणार्थ मुंबईवरून आज गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर अनेक वाहनं या ठिकाणी येताना आपल्याला दिसत आहेत आणि ही सर्व वाहनं या ठिकाणी खूप वेगाने आपल्याला येताना दिसतात आणि त्यामुळे अचानकपणे ज्या लेंथ दोन्ही सुरू केलेल्या आहेत त्या अत्यंत धोकादायक असून यामध्ये निश्चितच एखाद्याचा बळी जाण्याची दाट शक्यता आहे. ही वाहन लेन लेन सुरू केल्यामुळे या इथं जो वाहनांचा वेग हा वाढलेला आहे. गणेश चतुर्थीची पार्श्वभूमीवर जरी ही लेन सुरू केलेली असली तरी हायवे प्राधिकरणाने ज्या आवश्यक ज्या खबरदारी या ठिकाणी घ्यायला पाहिजे होत्या त्या कोणत्याही खबरदारी या ठिकाणी घेतलेल्या दिसत नाहीत. या इथे ज्या सर्व्हिस रोडची आवश्यकता असायला पाहिजे होती तो सर्व्हिस रोड सुद्धा या ठिकाणी झालेला नाही. त्यामुळं थेट जी उपरस्ते त्यांची वाहनं डायरेक्ट थेट हायवेवर येत असल्यामुळे भविष्यात मोठा अपघात होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनल, संतोष पाटणकर, खारेपाटण.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.